चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आलाय माझी शेतीच्या माध्यमातून एक अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की आता जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत एकदा पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला करा एकदा शेअर. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की आता जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची बाजारभाव पातळी आणि मागणी पुरवठ्याची स्थिती ही कशी आहे, सरकारकडे सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याचा शिल्लक साठा हा कसा आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सर्वांचा जून महिन्यात हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि अशी कोणती ती Update आहे की ज्याच्यामुळे जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढू शकतात हरभऱ्याचे भाव. चला तर मग या सर्व घडामोडींची घेऊयात आता अचूक माहिती. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही 5300 ते 5600 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
सध्या जर आपण बघितलं तर दिवसेंदिवस जी हरभऱ्याची आवक आहे ती बाजारामध्ये कमी होत आहे, परंतु मागणी ही स्थिर आहे. जर जून महिन्याचा विचार केला तर जून महिन्यात हरभऱ्याची मागणी ही आणखीन वाढताना दिसू शकते, परंतु सरकार कोणत्याही क्षणी आयात वाढवू शकते ही भीती असल्यामुळे कुठेतरी मार्केटमध्ये संभ्रम आहे. तरी देखील आपण जर फंडामेंटल्स बघितले तर हरभऱ्याचे फंडामेंटल्स हे मागणीपेक्षा पुरवठ्याच्या तुलनेत कमजोर दिसत आहेत. म्हणजे याचा अर्थ जून महिना हा आपल्याला हरभऱ्याच्या बाजारभावाबाबतीत 100% तेजीचा दिसत आहे. जून महिन्याचा विचार केला तर हरभऱ्याचा बाजारभाव हा जून महिन्यामध्ये आपल्याला कमीत कमी 200 ते 300ची तेजी दाखवू शकतो आणि याच्यामुळे हरभऱ्याची भाव पातळी 5500 ते 5800 किंवा 900च्या दरम्यान आपल्याला जून महिन्यात दिसू शकते. परंतु याहीपेक्षा अधिक दर आपल्याला जुलै ऑगस्टमध्ये मिळू शकतात. परंतु प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती भिन्न आहे, यामुळे आपल्याला हरभऱ्याची विक्री करणं हे कधी परवडते हे आपण विचार करून निर्णय घ्यायला हवा. तर लक्षात घ्या मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट की हरभऱ्याचे भाव हे सुधारण्याची दाट शक्यता आहे, पण कितपत सुधारतील याबद्दल साशंकता आहे. म्हणून आपण आपल्या गरजेनुसार करा हरभऱ्याची विक्री. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा भाव हे कसे राहतील याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आवडलाय आपणास लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्या येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आता अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.